नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. मुंबईतील शिव पोलीस वसाहतीमधील राहत्या घरी अडतीस वर्षीय पोलीस शिपायाने शुक्रवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पोलिसांनी मरण्यापूर्वी चिठ्ठी देखील लिहिली होती आणि आणि कौटुंबिक कारणामुळे आत्महत्या करत असल्याचं त्यात त्यांनी नमूद केलं. या प्रकरणी वडाळा टीटी पोलीस ठाण्यात अपमृत्यूची नोंद करण्यात आली आहे. विजय सर्जेराव साळुंके, वय वर्ष अडतीस असं मृत पोलिसांचं नाव आहे. ते शिव वसाहतीतील ए विंगमध्ये राहायचे. पोलिसांना शुक्रवारी रात्री दूरध्वनी आला. त्यात एका पोलिसाने राहत्या घरी आत्महत्या केल्याचं दूरध्वनीवरून कळवण्यात आलं होतं. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.